नमस्कार, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय गौराईसाठी स्पेशल एकदम मस्त अशा खुटखुटीत रव्याच्या करंज्या. आता या करंज्या बनवण्यासाठी आपण अजिबात मैद्याचा वापर केला नाही किंवा गव्हाचं पीठसुद्धा वापरलेलं नाही आहे. रवा आणि खोबरं वापरून, फक्त या दोनच गोष्टी वापरून आपण मस्त अशी खुसखुशीत खुटखुटीत करंजी बनवतोय. सुरुवातीला तर इथं मी घेतला आहे रवा. हा रवा आता साधारणतः दोन वाटी असेल, म्हणजे अर्धा किलोला थोडासा कमी आहे. तर हा रव्यामध्ये सुरुवात थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं आणि दोन चमचे गरम तेलाचं मोहन घालायचं. तेलाऐवजी तुम्ही तुपाचासुद्धा वापर इथं करू शकता. थोडं थोडं थंड पाणी घालून तर छान असा गोळा बनवून घ्यायचा आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला अर्धा ते एक तासासाठी असंच भिजत ठेवत ठेवायचं आहे. म्हणजे जो रवा आहे तो छान असा फुगला पाहिजे. रवा छान फुगतो आणि पीठ एकदम मऊसूर होतं आणि करंजीसुद्धा तितकी छान मस्त खुसखुशीत होते. तर आता इथं तिळाची करंजी बनवत नाही आहे मी, खोबरं आणि रव्याचं सारण बनवते. तर एक वाटी इथं मी खोबरं घेतलं आहे. खोबरं काय किसून वगैरे घेतलेलं नाही आहे बरं का. तर ते छोटे छोटे स्लाईसमध्ये कट करून मिक्सरला छान असं बारीक करून घेतलं आहे, थोडंसं ओबडधोबड. कढईमध्ये ते भाजून घेते थोडं लालसर होईपर्यंत. तुम्हाला जर किसायचं असेल तर तुम्ही खोबऱ्याचा किससुद्धा वापरू शकता. तर खोबरं लालसर झाले लगेच आपण काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये दोन चमचे तूप घालायचं आहे आणि एक वाटी रवा छान असा लालसर होईपर्यंत भाजायचा. आता रवा भाजताना काय करायचं सांगते तुम्हाला. गॅस एकदम कमी ठेवायचा, म्हणजे रवा एकदम मऊसूद भाजला जातो आणि पटकन असा लालसर होत नाही, छान होतो अगदी, त्याला गोल्डन सोनेरी गोल्डन कलर येतो. तर छान असा रवासुद्धा मी इथं तुपामध्ये घातलेला आहे. कंटिन्यू मिक्स करत राहायचं, म्हणजे रवा अजिबात तळाला चिकटत नाही, कारण खोबरं भाजल्यामुळे कढई एकतर आपली जास्त गरम झालेली असते आणि रवा थोडा आहे, त्यामुळे कंटिन्यू ढवळत राहा. एक पाच मिनटामध्ये रवा छान असा सोनेरी रंगावरती भाजला जातो आहे. जर तुम्ही एकदम गॅस फुल करून भाजला तर रवा एकदम कडक होतो आणि कचकच लागतो खायला. जर कमी गॅसवरती भाजला ना तर एकदम मऊसूद भाजला जातो. आता रवा छान असा भाजून झाला आहे. आता मी तर तुम्हाला पटकन छोटीशी क्लिप सांगते. आपल्याला इथं पिठी साखर वापरायची, तर मी इथं एक वाटी साखर घेतली, त्याच्यामध्येच वेलची घालते, म्हणजे वेलची पावडर वेगळी तयार करायची काही गरज नाही तुम्हाला. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये वेलची घालायची. आता ही बारीक केलेली पिठी साखर या गरम असताना रव्यामध्ये घालून घ्यायचे. गॅस बंद करायचा आहे. एक वाटी पिठी साखर घालायची, एक वाटी रवा आहे आणि एक वाटी खोबरं आहे. आता याच्यामध्ये भाजून घेतलेलं खोबरंसुद्धा घालायचं आहे. तुम्हाला ड्रायफ्रूट घालायचे असतील किंवा अजून काही वेगळं सुकामेवा घालायचं असेल तर तुम्ही ह्या स्टेजला याच्यामध्ये घालू शकता. आता हे गरम असताना मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकून एक दहा मिनटं असंच ठेवायचं आहे. आपलं मिश्रण छान असं मुरतं इथं, तोपर्यंत पीठसुद्धा आपण परत एकदा छान चुरून घेऊयात.
म्हणजे त्याच्याने काय होतं, पीठ लाटण्यासाठी आपल्याला पिठाचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही आहे किंवा इवन तेल लावायची सुद्धा काही आवश्यकता लागत नाही जर तुम्ही रव्याचे बनवताय तर. जर तुम्ही या ठिकाणी मैदा वापरला तर तुम्हाला पीठ किंवा तेल लावूनच ते वापरावं लागतं. तर हे बघा, एकदम छान मऊसूत रवासुद्धा आपला इथं भिजला आहे. कोणी म्हणणारच नाही की ही करंजी तुम्ही रव्यापासून बनवली, इतकी छान मस्त करंजी तयार होते. आता एक लांब असा त्याचा रोल करून घेतला आहे आणि त्याचे छोटे छोटे मी गोळे तोडून घेते. असं केल्याने काय होतं, एकतर सगळे गोळे आहेत ते एकसारखे होतात आणि करंजासुद्धा सगळ्या एकसारखे तयार होतात. ही जी पद्धत आहे ना तर ती माझ्या आजीची आहे. आजी आमची असंच छान पद्धतीनं त्याच्या रोल करायची पोळपाटावरती आणि छोटे छोटे गोळे तोडून घ्यायची. ती सवय आता आम्हालासुद्धा लागली. खूप काही गोष्टी मी तिच्याच फॉलो करते. आईपेक्षा आजीच्या जास्त गोष्ट आजीकडून जास्त गोष्टी मी शिकली आहे. तर आता याची छान अशी एक पारी लाटून घ्यायची. आता जेव्हा आपण करंजी करतो तर त्याची पारी लाटताना गोल न लाटता थोडीशी अंडा अंड्यासारख्या आकाराची म्हणजे लंबोळकी लाटायची. त्यामुळे काय होतं, करंजी छान आकार धरते आणि एकदम मस्त होते. तर हे बघा, एकदम पातळ अशी पारी आपली इथं लाटून झाली. आता याच्यामध्ये एक चमचा भरून सारण घालायचं आहे. लक्षात घ्या, करंजी करताना सारण आपलं पूर्णपणे थंड झालेलं असावं, गरम सारण घालू नका. करंजीला आतून पाणी सुटतं आणि ते तेलामध्ये तळताना सुद्धा फुटू शकतात. तर इथं पाणी वगैरे कडेला लावायची अजिबात गरज नाही आणि साच्याच्या मदतीने एकदम मस्त अशी करंजी इथं तयार होते. तर इथे एक टीप सांगते, जर तुम्ही करंजी बनवायला एकट्या असाल तर एकदम जास्त पीठ अजिबात तळ मळू नका, कारण करंजी करताना खूप कंटाळा येतो आणि पटकन होत नाही आहे, खूप वेळ लागतो हा पदार्थ बनवण्यासाठी. खायला मात्र सगळ्यात अगोदर संपवतो बरं का. तर हे बघा, अगल अलगद अशी करंजी याच्यामधून काढून घ्यायचे आणि अशा पद्धतीचा जर साचा वापरला ना तर अर्धा किलोच्या करंज्या कमीत कमी एक तासामध्ये तुम्ही एकट्या करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि सगळ्या करंज्या एकसारख्यासुद्धा होतात. तरीसुद्धा करंजी बनवताना कंटाळा हा येतोच. तर अशा पद्धतीने मी इथे सगळ्या करंज्या तयार करून घेतल्यात. आता आपण तळून घेऊयात.
आता करंजी तळताना तेलसुद्धा मध्यम गॅसवरती गरम करायचं आणि करंजी पूर्ण तळून होईपर्यंत अजिबात गॅस कमी किंवा जास्त करायचं नाही. मध्यम आचेवरती छान अशा सोनेरी रंगावरती तळून घ्यायच्या. आता एका वेळी तेलात बसतील इतक्या करंज्या मी घालून घेतलेले आहेत. अगदी चार ते पाच टाकायच्या, जास्तसुद्धा नाही, कारण तेलाचं टेम्परेचर कमी होतं. आणि हे बघा, छान असा सोनेरी कलर आला आहे. आता करंजी तळण्यासाठी ना खरं सांगते अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन तळून होतात, कारण त्याचं आवरण पातळ असतं आणि पटकन तळल्या जातात. अगदी एकसारखा कलर येतो, त्यामुळे तळताना अजिबात कंटाळा येत नाही. तर हे बघा, सगळ्या करंज्या अगदी एकसारख्या झाल्यात आणि मस्त असा सोनेरी कलर आला आहे. अजिबात कुठेही तेलकट झालेल्या नाहीत, अगदी हातावरती घासलं तरीसुद्धा याला तेल लागत नाही. आता ह्या हेल्दीसुद्धा झाल्यात आणि टेस्टीसुद्धा, कारण इथं मैद्याचा अजिबात वापर केला नाही, फक्त रवा आणि खोबरं वापरून आपण ह्या करंज्या बनवलेल्या आहेत. तुम्हीसुद्धा या गौराईसाठी नक्कीच अशा करंज्या बनवा आणि तिळाच्या करंजीचा जो व्हिडिओ आहे ना ती मी diwali faralमध्ये नक्की शेअर करेन. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ.